देवपूर पोलिसांची यशस्वी कामगिरी, घरफोडीचा गुन्हा उघडकीस, पंच्याऐंशी हजारांच्या मुद्देमालासह दोघे जेरबंद. धुळे शहरातील देवपूर टेलिफोन कॉलनीत झालेल्या घरफोडीच्या गुन्ह्याची उकल करण्यात देवपूर पोलिसांना यश आले आहे. पोलिसांनी याप्रकरणी गुप्त माहितीच्या आधारे दोन सराईत आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून चोरीला गेलेला मुद्देमाल आणि गुन्ह्यात वापरलेले दुचाकी असा एकूण पंच्याऐंशी हजार रुपयांचा ऐवज जप्त केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, टेलिफोन कॉलनीतील प्लॉट क्रमांक एकवीस मध्ये राहणारे उल्हास रामराव देशमुख हे नोकरीनिमित्त सत्तावीस ते तीस जुलै दरम्यान बाहेरगावी गेले होते. हीच संधी साधून चोरट्यांनी त्यांच्या बंद घराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि घरातील त्रेचाळीस इंची सोनी कंपनीचा एल ई डी टीव्ही लंपास केला. गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक समाधान वाघ यांनी तात्काळ शोध पथकाला तपासाच्या सूचना दिल्या. शोध पथकाने गुप्त माहितीच्या आधारे संशयित आरोपी अनमोल आत्माराम परील आणि सलमान शब्बीर मंसुरी यांना ताब्यात घेतले. कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्याकडून पंचावन्न हजार रुपये किमतीचा टीव्ही आणि गुन्ह्यासाठी वापरलेली तीस हजार रुपये किमतीची दुचाकी हस्तगत केली. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक समाधान वाघ आणि त्यांच्या पथकाने यशस्वीपणे पार पाडली व गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल किरण मेहरुणकर करीत आहेत. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक समाधान वाघ, देवपूर पोलीस स्टेशन. दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस रोजी एक त- फिर्याद आपल्याकडे आली होती घरफोडीची. न- तक्रारदार होते उल्हास रामराव देशमुख, यांच्या घरात घरफोडी झालेली होती. ते बाहेरगावी गेलेले होते तीन दिवसापासून. मग सदर घरफोडीची घटना अ, फिर्याद आल्यानंतर आम्ही तात्काळ माननीय पोलीस निरीक्षक पोलीस अधीक्षक श्री देवरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक देवरे साहेब तसेच S D P O Shri Upasya साहेब यांच्या मार्गदर्शनाने तात्काळ पथकं रवाना केली. पथकं रवाना केल्यानंतर अ, विटाभट्टी परिसरात राहणारे अ, अम- अनमोल आत्माराम पाटील तसेच आरोपी स- सलमान शब्बीर मंसुरी यांना तात्काळ ताब्यात घेतले. त्यांची चौकशी केली आणि ज्या ग- सदर घरफोडीमध्ये अ, जो मुद्देमाल गेलेला होता, एल ई डी पंचावन्न हजार रुपयाचा टी व्ही होता, प्लस एक मोटरसायकल वाहन ज्युपिटर कंपनीची, असं दोन्ही पंच्याऐंशी हजाराचा मुद्देमाल रिकवर झालेला आहे.